shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू परंपरेमध्ये शक्तीच्या उपासनेमध्ये कलशाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. देवीच्या उपासनेमध्ये कलशाची स्थापना केल्याने सुख, संपत्ती आणि सौभाग्य प्राप्त होते आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये विजय आणि यश मिळते. जर तुम्ही आर्थिक समस्यांशी झगडत असाल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी जो हा उपाय शेअर करणार आहे यामध्ये तुम्हाला लक्ष्मी कलशाची स्थापना आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर करायची आहे. हा उपाय तुम्ही कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे, या कलशामध्ये आपल्याला काय साहित्य टाकायचं आहे, त्या साहित्याचं नंतर काय करायचं आहे, हा कलश नेमका कोणत्या वेळी मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला ठेवायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कोणत्याही पूजेमध्ये वापरला जाणारा मंगल कलश हा समुद्रमंथनात निघालेल्या अमृताच्या भांड्यासमान मानला जातो, कारण आपली पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण करून शुभ फल प्राप्त करण्याचे ते माध्यम बनते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर कलश ठेवल्याने सुख समृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊयात की हा कलश आपल्याला कशा प्रकारे भरून मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचा आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा किंवा पितळेचा कलश लागणार आहे. तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये सकारात्मक लहरींचा संचार हा जास्त प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे शक्यतोवर याच धातूचा कलश आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे. तुमच्याकडे तांब्याचा एकच कलश असेल आणि तो तुम्ही पूजेमध्ये वापरत असाल आणि दुसरा कलश तुमच्याकडे नसेल तर मग त्याऐवजी तुमच्याकडे जर तांब्याचं घंगाळ असेल किंवा तांब्याची एखादी छोटीशी प्लेट असेल तर त्याचाही वापर तुम्ही या उपायासाठी करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मी हा माझ्याकडे असलेला कलश न वापरता हा सुंदर असा कलश वापरणार आहे. हा देखील तांब्याचाच आहे, पण यावरती केलेलं काम तुम्ही बघू शकताय. तर हा जो कलश आहे तो मला कलश क्रिएशन या इंस्टाग्राम पेजवरून मिळालेला आहे. त्यांची जी ओनर आहे सलोनी देवरे यांनी हा कलश मला पाठवलेला आहे. या कलशावरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे आणि त्यासाठी कुंदन, स्टोन आणि काचेचा वापर करण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी खालपर्यंत त्यांनी हे काम केलेलं आहे, त्यामुळे हा जो कलश आहे अतिशय सुंदर दिसत आहे. आता हा कलश जर तुम्हाला मागवायचा असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तिथून हा कलश जो आहे तो तुम्ही मागवू शकता. पण हा जो तांब्याचा कलश आहे तो स्वच्छ कसा करायचा, तर बाहेरील पृष्ठभाग जो आहे तो मऊ कपड्याने स्वच्छ करायचा आहे आणि आवश्यक असल्यास आतील पृष्ठभाग जो आहे तो तुम्ही सामान्य पाण्याने धुवू देखील शकता. कलश एक संरक्षणात्मक थराने लेपित आहे, त्यामुळे ते वापरण्यास सोपे आणि स्वच्छ करणे सोपे आहे.
कलश वापरत असताना कलशावर संरक्षणात्मक कपडे घालणे गंज व कलश खराब होण्यापासून वाचवते. हे सुनिश्चित करते की ते कलशाचे सौंदर्यात्मक आकर्षण आणि संरक्षणात्मक अखंडता टिकवून ठेवते. या कलशासोबत एक पेपर देखील मिळतो, त्यावरती या कलशाला दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे याला हाताळायचं आहे, उत्पादन वापरत असताना उत्पादनाचे आयुष्य वाढवण्यासाठी कलश प्लास्टिक किंवा कापडी पिशवीमध्ये ठेवण्याची शिफारस ते करतात. सुंदर अशा या कलशाचा वापर तुम्ही कोणतीही पूजा असेल, शुभकार्य असेल त्यावेळेस करू शकता. हिंदू धर्मग्रंथानुसार कलश सुख, समृद्धी, वैभव आणि शुभतेचं प्रतीक मानला जातो आणि असा हा कलश आपल्याकडे असेल तर आपल्या पूजेची किंवा आपल्या घरी असलेल्या शुभकार्याची शोभा वाढवण्याचंच काम करणार आहे. यासोबतच आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण, वार, व्रत वैकल्य केली जातात आणि कोणत्याही पूजेमध्ये कलश स्थापना ही आवर्जून केली जाते. अशा वेळेस हा जर कलश आपल्याकडे असेल तर आपण तो कोणत्याही मंगलप्रसंगी वापरू शकतो, जसं की दिवाळीचं लक्ष्मीपूजन असेल, गौरी गणपती असतील किंवा कोणत्याही शुभकार्याची सुरुवात, नवीन घरामध्ये गृहप्रवेश करायचा असेल किंवा महालक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत असेल, वैभवलक्ष्मीचं व्रत असेल, यासारख्या व्रतवैकल्यांमध्ये देखील या कलशाचा आपण वापर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघरामध्ये आपण मंगल कलश स्थापन करतो त्यासाठी देखील या कलशाचा तुम्ही वापर करू शकता. फक्त या कलशाला हाताळणं थोडंसं अवघड आहे, कारण याला तुम्हाला स्वच्छ करता येत नाही. आतील भाग जो आहे तो तुम्हाला पाण्याने धुता येतो, पण बाहेरील भागाला मात्र तुम्हाला ओल्या किंवा सुक्या कपड्यांनी स्वच्छ करावं लागतं. अशा प्रकारे जर तुम्ही हाताळलं तर तुमच्या देवघराची शोभा देखील या कलशामुळे नक्कीच वाढेल. तर असो, आज जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यासाठी हाच कलश मी वापरणार आहे. आता तुम्ही जर तांब्याचा कलश या उपायासाठी वापरणार असाल तर सगळ्यात आधी तुम्हाला थोडंसं चंदन घ्यायचं आहे, ते ओलं करायचं आहे किंवा ओलं चंदन तुम्ही वापरू शकता किंवा हळदीचा देखील तुम्ही या उपायासाठी वापर करू शकता. हळदीने तुम्हाला 5 बोटं जी आहेत ती या कलशावरती ओढायची आहेत. अगदी तुम्ही बिंदू दिले तरी चालेल किंवा तुम्ही स्वस्तिक हे शुभचिन्ह काढू शकता. या कलशाच्या चारी बाजूला तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढावं लागेल किंवा अशा प्रकारे तुम्ही हळदीचे 5 बोटं द्यायचे आहेत आणि त्यावरती कुंकवाची बोटं द्यायची आहेत. अशा प्रकारे हा कलश तुम्हाला सगळ्यात आधी तयार करायचा आहे. आता मी जो कलश वापरणार आहे त्यावरती तर पूर्ण काम केलेलं आहे, त्यामुळे या कलशाचा जो वरचा भाग आहे तिथे मी हळदीचे टिके लावणार आहे आणि त्यावरती कुंकू लावून घेणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आपला कलश जो आहे तो तयार होणार आहे. कलशाला जरा व्यापक केले तर तो कुंभ बनतो. आता या कुंभामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आहे. जलपूर्ण कुंभाप्रमाणे घरही भावपूर्ण आणि नवपल्लवित राहावे अशी मंगलकामना त्याच्या पाठीमागे आहे. बघा, पाऊस तर फक्त 4च महिने येतो, तो देखील रोज नाही. आपल्या पूर्वजांनी त्यातून रस्ता काढला. विहीर, तलाव, नदी इत्यादी सर्वांचे पाणी पावसानेच दिले आहे. तेव्हा त्यांनीच कलशामध्ये ते पाणी घेऊन त्याची पूजा सुरू केली. वरुण देवाचे प्रतीक म्हणून पूजा करताना या कलशामध्ये सगळ्यात आधी पाणी घालायचं आहे.
या कलशामध्ये आपल्याला सगळ्यात आधी शुद्ध पाणी टाकायचं आहे. मग तुम्ही हे पाणी तुमच्या नळाचं घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही ज्यामध्ये पिण्याचं पाणी भरून ठेवता ते पाणी देखील या कलशामध्ये तुम्ही भरू शकता. कलश पूर्ण भरायचा नाही, यामध्ये आपण जे साहित्य टाकणार आहोत त्यामुळे पाणी अजून वर येऊ शकतं, त्यामुळे थोडीशी जागा जी आहे ती आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. आता या कलशामध्ये सगळ्यात आधी आपल्याला 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. त्यानंतर एक सुपारी टाकायची आहे. प्रत्येक शुभप्रसंगी आपण ह्या वस्तू कलशामध्ये टाकत असतो, जसं की हळदी कुंकू, अक्षता समृद्धीचं प्रतीक म्हणून. आणि त्यासोबतच दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू ज्या लक्ष्मीला प्रिय आहेत, त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला गोमती चक्र आणि एक पिवळ्या रंगाची कवडी जी देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, ह्या दोन वस्तू टाकायच्या. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कापूर टाकायचा आहे. कापराची वडी कुस्करून घ्यायची आणि ती या कलशामध्ये आपल्याला टाकायची आहे. कापूर जो आहे घरामध्ये सकारात्मक लहरींचा संचार वाढवतो, त्यासाठी भीमसेनी कापराची वडी यामध्ये कुस्करून टाकलेली आहे. आता या कलशावरती आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी देवी लक्ष्मीला घराकडे आकर्षित करण्यासाठी फुलांचा वापर करायचा आहे. मी इथे लाल रंगाची गुलाबाची फुलं घेतलेली आहेत. तुमच्याकडे गुलाबाची फुलं नसतील तर पाकळ्या वापरू शकता. गुलाबाची फुलं नसतील तर कोणत्याही रंगाची फुलं तुम्ही नक्कीच यामध्ये टाकू शकता, पण फक्त एक लाल रंगाचं कोणतंही फूल तुम्ही या कलशामध्ये आवर्जून टाकायचं आहे, कारण लाल रंग जो आहे तो देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असा हा कलश तयार झालेला आहे. आता हा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचा आहे, कारण मुख्य प्रवेशद्वारातूनच सकारात्मक आणि नकारात्मक, चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश मिळू नये, ती बाहेरच्या बाहेरच निघून जावी आणि घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन व्हावं, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदावं, यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्या घराच्या चौकटीबाहेर आपल्याला ती जी जागा आहे जिथे आपण हा कलश स्थापन करणार आहोत ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला कलश स्थापित करायचा आहे, पण हा जो कलश आहे तो कधीही जमिनीवरती ठेवू नये. कलश असेल किंवा दिवा असेल, नेहमी त्यांना आसन असावं. तर या कलशाला आसन देण्यासाठी तुम्ही काही गोष्टींचा वापर करू शकता. जसं की तुमच्याकडे जर जोड विड्याची पानं असतील, विड्याची पानं ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर ही विड्याची पानं त्यावरती थोडंसं चंदन आणि कुंकू लावून ही विड्याची पानं तुम्हाला या कलशाला आसन देण्यासाठी वापरायची आहेत. आता विड्याची पानं तुमच्याकडे नसतील तर मग तुम्हाला कोणत्या गोष्टीचा वापर करता येईल हे देखील मी पुढे शेअर करणारच आहे. अशा प्रकारे पाण्याने भरलेला हा जो लक्ष्मी कलश आहे आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचा आहे. आता दोन जोड विड्याची पानं नसतील तर तुम्ही रांगोळी काढू शकता. आता रांगोळीमध्ये तुम्ही विष्णू सहस्त्रदल कमल काढून त्यावरती हा कलश ठेवू शकता. विष्णू सहस्त्रदल कमल काढण्यासाठीचे रांगोळीचे साचे बाजारामध्ये मिळतात आणि हा साचा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हाताने अशा प्रकारे एक कमळ तुम्हाला काढायचं आहे. तर मी ज्या प्रकारे तुम्हाला काढून दाखवत आहे ते अतिशय सोपं असं कमळ आहे. तर हा जो कलश आपण ठेवणार आहोत त्यासाठी आपल्याला हेच कमळ काढायचं आहे.
हे कमळ काढण्यासाठी तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. तांदळाचं पीठ नसेल तर मग तुम्ही रांगोळीचा वापर केला तरीही चालेल. आता हे कमळ काढून झाल्यावरती त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला अख्ख्या अखंड अक्षदा एका छोट्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. अक्षदा म्हणजेच तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक मानले जातं आणि सांगितल्याप्रमाणे कलशाला आसन असावं यासाठी आपल्याला हा कलश जो आहे तो या अक्षदांवरती ठेवून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर स्थापित करायचा आहे. तर हा कलश किती वेळ ठेवायचा आहे, यातील साहित्याचं काय करायचं हे पुढे मी शेअर करतेच, पण हा कलश जो आहे तो नेमका कुठे स्थापित करायचा आहे तर पहा, ज्यावेळेस आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू जी असते त्या बाजूला आपल्याला हा कलश जो आहे तो स्थापित करायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो, घरातून बाहेर पडत असताना आपल्या हाताची जी डावी बाजू असते तिथे हा कलश जो आहे तो आपल्याला स्थापित करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, पैशाची सतत कमतरता राहत असेल तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारपासून अगदी रोज तुम्ही हा कलश जो आहे तो मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायला सुरुवात करा. काही दिवसातच तुम्हाला अनुभव येईल, तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागेल. जी ही कारणं आहेत ज्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासते ती कारणं संपूर्णपणे नष्ट होतील, घरामध्ये सुख समृद्धी येईल, देवी लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. एवढा हा प्रभावी उपाय मानला जातो. आणि अगदी रोज तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर गुरुवार ते गुरुवार किंवा शुक्रवार ते शुक्रवार किंवा प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्येला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय नेमका कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे बघा, शक्यतोवर ब्रह्ममुहूर्तावरती किंवा तुम्ही सकाळी 6:30 ते 7:30 आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये हा उपाय करू शकता. जर तुम्ही सकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान हा उपाय केलेला असेल तर कलश जो आहे तो दिवसभरासाठी तिथेच ठेवायचा आहे. आपण पाण्यामध्ये हे फुलं ठेवलेली आहेत त्यामुळे ही फुलं ताजीच राहणार आहेत. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देखील हा कलश आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर असेल तर घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होतं, घरामध्ये सुख समृद्धी येते, ऐश्वर्याची प्राप्ती होते. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करू शकता. आता या कलशामध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे, ज्यामध्ये सगळ्यात आधी पाणी घातलेलं आहे, ते पाणी दुसऱ्या दिवशी तुम्ही झाडांना टाकायचं आहे. आणि यामध्ये ज्याही साहित्याचा वापर तुम्ही केलेला आहे, सुपारी आहे, 1 रुपयाचं नाणं आहे, कवडी आहे, गोमती चक्र आहे, ते तुम्ही एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवू शकता. तुम्ही जर रोज हा उपाय करणार असाल तर रोज हे साहित्य तुम्हाला वापरायचं आहे. जर सुपारी काही कारणास्तव खराब झाली असेल तर ती तुम्ही बदलू शकता आणि बाकीचं साहित्य जे आहे ते तुम्हाला तसंच पुन्हा पुढच्या उपायासाठी वापरता येणार आहे. यामध्ये एखादी गोष्ट तुमच्या घरामध्ये नसेल, जसं की तुमच्याकडे पिवळी कवडी नसेल किंवा गोमती चक्र नसेल, तर फक्त 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी असा हा लक्ष्मी कलश घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर नक्कीच तुम्ही स्थापित करून त्याचा अनुभव घेऊन बघा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.